मुंडे राजीनाम्याची मागणी पुढे केली जाते जितेंद्र मागणी करतात आपली प्रतिक्रिया काय जितेंद्र आव्हाड साहेबांनी काय बोलावं हा त्यांचा प्रश्न आहे मी अजून या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे किंवा वाल्मिक अन्ना यांचं नाव मी घेतलेलंच नाही त्याच्यामुळं ही लोकशाही आहे बाबासाहेबांनी आम्हाला जे संविधान दिलेलं आहे त्याप्रमाणे सर्वांना सर्व काही बोलण्याचा अधिकार आहे तसा जितेंद्र आव्हाड साहेबांना सुद्धा बोलण्याचा अधिकार आहे ते त्यांचं बोलले असतील तर हा प्रश्न मला वाटतं त्यांनाच विचारावा परंतु मी कोणाचा रिझाईन मागितलेला नाही कोणी मंत्री झाले म्हणून मला काही वाईट वाटलेलं नाही त्याच्यामुळं मी असा शब्द अजून तरी वापरलेला नाही मी फक्त हे जे विष्णू साठे अँड गँग जे आहे ज्यांनी अतिशय निर्घुणपणे अतिशय चुकीच्या पद्धतीने अरे त्याला मारायचंच होतं तर गाडी खाली पटकन घालायचा नाहीतर गोळी घालायची पण इतकं तडपण तडपण मारणारी ही केस मला वाटतं महाराष्ट्रातली ही पहिली केस झालेली आहे आणि त्याच्या बाबतीत त्या लेखराला न्याय मिळाला पाहिजे त्याच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून आम्ही या ठिकाणी भांडतो आहोत राजकारणासाठी ना नाही रोहित पवार बोलतात मी दोन दिवसापूर्वी दौऱ्यावर होतो बीड आणि परभणीच्या त्यामुळे प्रचंड वातावरणामध्ये तणाव आहे आणि दुसरी गोष्ट की देवेंद्र फडणवीस यांनी आता बीडचं पालकमंत्रीपद घ्यावं कारण परिस्थिती आता बाहेर गेलेली आहे नाही हा त्यांचा प्रश्न आहे त्यांनी काय बोलावते पालकमंत्रीपद ठरवण्याचा अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदयांचा आहे आणि मुख्यमंत्री महोदयांनी जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील कारवाई झाली नाही तर कारवाई झाली नाही तर हे अधिवेशन संपल्यानंतर लोक रस्त्यावरती उतरतील कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण हे प्रकरण असं देखील प्रकरण गंभीरच आहे ना वातावरण जे आहे ते खाली काय वातावरण आहे तुम्ही जरा चेक करा परिस्थिती गंभीर आहे कारण हे एक संपत्तीची लाट जी म्हणतो ना ती त्याच्या बाजूने गेले ना जर का संतोष देशमुख गुंडा असता जर का संतोष देशमुख त्याच्यावरती कशी एखादी चॅप्टर केस यापूर्वी दाखल आहे का किंवा तो कुठं काही एक्स्ट्रॉशन करत होता का असं कुठलंच काही प्रकार त्या ठिकाणी नाहीये अतिशय सभ्य गरीब आणि आमचा भारतीय जनता पार्टीचा तो बूथ प्रमुख होता म्हणून आत्ताच्या विधानसभेच्या निवडणुकीत प्रमुखाची आमच्या हत्या झालेली आहे त्याच्यामुळे आम्ही भूत प्रमुखाचीच बाजू घेणार आम्ही इतर कोणाची बाजू घेणार नाही याच्यामध्ये जे जे आणि सर्वात आनंदाची बाब अशी आहे की आज माननीय मुख्यमंत्री महोदय सभागृहामध्ये उत्तर देणार आहे आणि बाहेर बोलताना सुद्धा मला वाटतं तुमच्या समोर बोलताना मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे मी कुणालाही सोडणार नाही एवढं वाक्य आमच्यासाठी काफी आहे मात्र मध्ये तीनशे सात हा गुन्हा चॉकलेट खाल्ल्यासारखा आहे बीड साठी असं म्हटलं जाते चॉकलेट खाल्ला नाही म्हणजे गुड्डी का बाल मिळायचे ना जुन्या काळात गर्दी गंमत देखो गुड्डी का बाल वगैरे ते असं घंटी बिंटी वाजवायचे तशा पद्धतीनं तीनशे सातच्या केसेस कोणावरती लादल्या गेल्यात जरा रेकॉर्ड काढावं मी आमच्या बीडच्या एसपींना रेकॉर्ड मागितलंय की चण्या फुटाण्यासारख्या तीनशे सात किती दाखल केलेल्या आहेत आणि त्या कशा पद्धतीने दाखल झाल्यात कोणाच्या सांगण्यावर दाखल झाल्यात आणि विनाकारण मारायचं त्यांनीच आणि गुन्हे दाखल करायचे आत्ताच्या इलेक्शनमध्ये चाळीस जणांवरती गुन्हे दाखल केले गेलेले आहेत परळी मतदारसंघामध्ये चाळीस जणांवर तीनशे दुसरीकडे तुमच्याच विरोधातलं वक्तव्य आहे ते व्हायरल होत पंकजा मुंडे कमळाच्या विरोधात काम केलेलं हे वक्तव्य व्हायरल होताना पाहिलं मी आता सुद्धा वापरतो ना कर नाही त्याला डर कशाला त्यांनी माझ्या मतदारसंघात कमळ या चिन्हाचा प्रचार केलेला नाही त्यांनी माझ्या मतदारसंघामध्ये क्लिप्स आहेत मी तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहेत तुम्ही तर त्याच्यावरती रिपोर्ट तयार करायला पाहिजे गळ्यातला पंच पाडलेला आहे एकदा दुसऱ्या सभेमध्ये गळ्यात केलेलं आहे माझ्या मतदारसंघात आता इतरांच्या मतदारसंघात काय केलंय हे त्यांची त्यांना माहिती जे बोलत असतील त्यांनी बोलावं हो। जे नसल बोलत त्यांनी बोलू नये असं माझं मत त्यांना मंत्रीपदाची माळ त्यांच्या गळ्यात तरी पडलेली आहे आता हे तो पक्षाचा निर्णय आहे मी म्हणू शकतो का मी एवढा मोठा थोडीच आहे मी एका मतदारसंघापुरता मर्यादित माणूस आहे अगदी छोटा आहे अडीच तालुक्याचा माझा मतदारसंघ आहे तेवढ्या मतदारसंघापुरतं माझं मी बोलू शकतो आणि हे पुरावे काय वाटल्यास जे सिट्टीवरती त्यांनी उभा केलेले उमेदवार होते त्यांचे उमेदवार ते काल त्यांचा येऊन इथं सत्कार बी करून गेले त्याचा फोटो बी दाखवतो आमच्या मतदारसंघामध्ये फटाके हे सिट्टीला मतदान करणाऱ्यांनीच वाजवलेले आहेत डीजे लावून तेच लोक डान्स केलेला आहे शिट्टीला मतदान कमळाच्या चिन्हावरती मतदान करणाऱ्या एकाही माणसानी आनंद उत्सव माझ्या मतदारसंघात साजरा केलेला नाही पण तुम्ही तक्रार केली आहे का यासंदर्भात प्रदेश पक्षश्रेष्ठींना जिथे सांगायचं तिथं मी योग्य ठिकाणी सांगितलेलं आहे आणि त्यांनी त्याच्यावरती पुढं भविष्यामध्ये काय कारवाई करायची काय निर्णय घ्यायचा किंवा त्यांना साधी समज द्यायची हा निर्णय पक्षश्रेष्ठींचा आहे मी पक्षश्रेष्ठींना सांगण्या एवढ्या लायकीचा नाहीये पण माझी माझी जी तक्रार आहे ती तक्रार मात्र मी मांडलेली आहे मी अजूनपर्यंत नाव घेतलं नाही या क्षणाला सुद्धा नाव घेत नाही मी फक्त एवढंच म्हणतोय विष्णू चाटे त्याच्यानंतर सुदर्शन घुले प्रतीक घुले एक केदार आहे आणखी तीन नाव आहेत आणि काल मला वाटतं विष्णू चाटे हे जे आहेत त्यांना अरेस्ट झालेले ते अटक झालेले आहेत आणखी तीन आरोपी राहिलेले आहेत या विष्णू चाटे अँड गँग्स ऑफ सफेपूर ही जी, जी गँग आहे या गँगचा आका कोण आहे हा